येणार आणखी असणारा बालत्व आहे बरं का, आणखी असणारा तारुण्य आहे. तारुण्यपणे विषय व्यथा, वृद्धपणे प्रवर्तनी चिंता, मरे मागता जन्म गेलो, अशा संबंधामध्ये आणखी असणारा आपल्याला विचार पाहायला सापडतो. तारुण्यामध्ये आणखी असणारा विषय व्यथा असते बरं का, विषयाचा आणखी असणारा भोग घेणे म्हणजे विषय म्हणजे सगळेचे सगळे विषय आले त्याच्यामध्ये. विषय कसा आहे, विषय वेगळा आणि काम वेगळा बरं का, घालमेल करून घेऊ नका कधीही विचार करत असताना. काम वेगळा आणि विषय वेगळा बरं का. विषय म्हटलं की नाही आणखी असणारा पंच विषयाचा विचार आला, शब्द स्पर्श रूप रसगंध हे पंच पंच विषयाचा आणखी असणारा विचार सांगितला जातो. काम म्हटलं की आणखी असणारा विचार वेगळा बरं का, काम म्हटलं की विचार वेगळा. तारुण्यामध्ये आणखी असणारा विषयाची व्यथा लागलेली आहे. प्रत्येकाला पंच विषय भोगायचे आहे, प्रत्येकाला, प्रत्येक जीवाला. मग ते आणखी असणारा मनुष्य असेल, अन्य अन्य इतर प्राणी असतील, कुणी असेल, प्रत्येकाला भोगायचं आहे. उदाहरण सांगू तुम्हाला बरं का, उदाहरण सांगतो उदाहरण सांगतो. सद्गुरू दादासाहेब सांगायचे, दादासाहेब म्हणायचे बरं का, काही वेळेला वारकऱ्यांना आणखी असणारा पायीवारीला चालत असताना कुठेही बाहेर गेल्यानंतर आणखी असणारे बरं का बुक्का नसते लावायला, काहीतरी घडतं, पिशवी तरी पडलेली असते, कोणीतरी टाकून तरी गेलेली असते, कोणीतरी चोराने तरी नेऊन गेलेलं असतं, काहीतरी झालेलं असतं, काहीतरी झालेलं असतं. मग अशा वेळेला आणखी असणारा गंध लावायला आपल्यापाशी नसतं, काहीच नसतं, साधन नसतं बरं का, गंध लावायला साधन नाही, गंध नसल्याशिवाय आणखी असणारा अन्नग्रहण आपण आणखी असणारा वारकऱ्याने करू नये, हा वारकऱ्याचा नियम आहे. म्हटल्यानंतर आणखी असणारा प्रश्न पडायचा, वारकरी विचारायचे, दादा आम्ही करावं काय बरं का, आम्ही करावं काय, आम्हाला गंध नाही, तर आम्ही अन्न आणखी असणार ग्रहण करावं कसं? विचारल्यानंतर म्हणायचे, मला गंध लावायला अमुकच वस्तू पाहिजे, हे सुद्धा विषय आहे बरं का, हे सुद्धा विषय आहे का, तर मला हे पाहिजे बरं का, हा शब्द ज्यावेळेला निर्माण झाला तर त्यावेळेला आणखी असणार तो विषयाला आणखी असणार अनुसरून आला बरं का, विषयाला अनुसरून आला. म्हणून बरं का, नाही ना हरकत नाही, पंचमहाभूताच्या संबंधामध्ये जे प्राप्त होईल ते आणखी असणार लाव, काही म्हणणं नाही बरं का, पण ती आणखी असणार मला हेच पाहिजे, मला असंच असलं पाहिजे, हे सगळं काही आणखी असणारा विषयाला आणखी असणारा काय करणार आहे, तर जवळ करणार आहे, विषयाला आणखी असणारा प्रचोदन देणार आहे, असं सांगायचे सद्गुरू दादासाहेब. पंचविषयाच्या पंच आणखी असणारा महाभूताच्या संबंधामध्ये जे प्राप्त असेल ते लाव, नाही बाबा आमच्यापाशी काही नाही, काही हरकत नाही, पाणी आहे ना, पाणी महाभूत आहे, पंचमहाभूत आहे, हातामध्ये पाणी घ्यायचं, दोन वेळेला जरी आणखी असणार असं जरी बोललं तरी ते नामच झालं, ते गंधच झालं बरं का, ते गंधच झालं. आणि ते धारण करून सुद्धा आणखी असणारा वारकरी आपला कर्म करू शकतो बरं का, वारकरी आपला आणखी असणारा कर्म करू शकतो. म्हणजेच विचार असा की बाबा विषय म्हणजे नाना विषयाचा भोग घेणे, त्याचंच नाव विषय नाही त्याचंच नाव विषय नाही. विषय आणखी असणारा कुठेही प्राप्त होतो. मला आणखी असणारा ही व्यवस्था अशीच पाहिजे बरं का, मला आणखी असणार असाच पाहिजे. काय होतं कीर्तनकाराला, प्रत्येक कीर्तनकाराला वाटतं मला आणखी असणारं कीर्तन झाल्याबरोबर सुखदारनं मला सगळ्यांना स्वतः स्वतः म्हणलं पाहिजे, मला नेऊन व्यवस्थित बसवलं पाहिजे, सगळ्यांना वाटतं लोकांनी माझ्या अंगावर पडू नये असं प्रत्येकाला. अरे विषय काय हा हा विषयच आहे बरं का, हा विषयच आहे. जेणेकरून आणखी असताना मी माझ्या शरीराधिकाच्या संबंधामध्ये हा विचार ज्यावेळेला प्राप्त होतो तर तो विषयच होय. म्हणून तरी तुकोबाराने आणखी असताना तो जबाबदारीपूर्वक सांगितला, विषय ओढी भुलले.
विषय ओढे बोलले. विषयाचा पडी पाडू. हं? ते विषयाचा पडी पाडू कोण म्हणी. आता याची कोण करील जीव, आता याची कोण कोण करील जीव,
हम्म.
मग
मग.
कोण सुख धरिले संसारी, कोण सुख धरिले संसारी, कोण सुख धरिले.